पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्या वतीने जॉब फेअरचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. प्रीतम म्हात्रे यांच्या जनसंपर्क कार्यालयात या जॉब फेअरचे उद्घाटन आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते करण्यात आले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश वेगाने विकासाकडे पाऊल टाकत आहे. या प्रगतीमध्ये त्या त्या परिसरातील स्थानिकांना संधी मिळाली पाहिजे, तर त्या माध्यमातून त्या परिसराचा विकास होत असतो. त्यामुळे प्रीतम म्हात्रे यांनी हे जॉब फेअर आयोजित केल्याबद्दल मी त्यांचे कौतुक करतो, असे मत या जॉब फेअरवेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी व्यक्त केले. या कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे, माजी नगरसेवक अनिल भगत, गणेश कडू, गणेश पाटील, सुनील बहिरा, रवींद्र भगत, माजी सरपंच रामेश्वर आंग्रे, माजी नगराध्यक्ष अनुराधा ठोकळ, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, सुरेखा मोहकर, सारिका भगत, रेणुका मोहकर, सरस्वती काथारा, कविता ठाकूर, संतोष पाटील, अजित अडसुळे, पवन सोनी, मंगेश अपराज यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
एक एक मुलाला कुठे लावायचा हा प्रामाणिक प्रयत्न असतो. तर तुम्ही म्हणजे तुम्हाला सर्वांना शुभेच्छा तर आहेतच, बेस्ट ऑफ लक आहे. सध्या मिळेल तिथे नोकरी करणं हा देखील एक महत्त्वाचा भाग आपल्याकडे ठरतोय. कारण येणारे एअरपोर्ट म्हणजे सगळ्यांना वाटतं एअरपोर्ट म्हणजे लगेच आपल्याला नोकरी लागेल, परंतु काही कागदोपत्री ज्या गरजा आहेत त्या आपल्याला पुरवायला लागतात. तर तुम्हाला सांगतो, नक्कीच शंभर टक्के एअरपोर्टमध्ये लावण्याचा आम्ही प्रयत्न पुढे करणार, परंतु सध्या ग्राउंड स्टाफची तिथे फक्त इंटरव्ह्यू घेतात आणि जागेवर जॉब देतात. ग्राउंड स्टाफ म्हणजे दहावी फेल, बारावी फेल आणि त्या भागात. तर तुम्ही इथे बरेच जण त्यातले असतील, मला माहीत नाही, नाही ते तर आहे, ते सांगतो पुढे, परंतु बरेच जण काय पंधरावी झालेले आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले आहेत, यांचे देखील जॉब्स तिथे खूप मोठ्या प्रमाणावर येणार आहेत. म्हणजे तिथे काही तू दिदी लागलीस आणि तुझ्या बाजूचा लागणार नाही असं नाही, आपल्या कर्तृत्वावर आणि त्याची पूर्वतयारी मी स्वतः करतोय आणि आम्ही सगळे मिळून करतोय. तुम्हाला सांगतो, इथे या एअरपोर्टमध्ये लागायला सगळ्यांनाच वाटतं. समजा मी बाहेरून आलो, बाहेरून म्हणजे मी समजा दिल्लीहून आलो, इथे राहतोय, परंतु मला पण वाटतं एअरपोर्टला लागावं. समजा यांची जमीन गेली, यांच्या मुलाला वाटतं एअरपोर्टला लागावं. सध्या इथे प्राधान्य देत आहेत ते जे एअरपोर्ट बाधित आहेत, म्हणजे ज्यांची जागा एअरपोर्टसाठी गेलेली आहे, हे आपल्या पुढे येणं फार गरजेचं आहे की आधी त्यांना, शेवटी आपली जागा गेल्यावर आपल्याला वाटतं की आपल्या जागेत आपल्याला नोकरी मिळावी, धंदा मिळावा. तर जे गावा ज्या गावांची मला वाटते सत्तावीस गावांची जागा गेलेली आहे त्यांना पहिले प्राधान्य देत आहेत. आणि हे प्राधान्य देत असताना त्या नोकऱ्या काही तेवढ्याच नाही आहेत, लाखभर नोकऱ्या आहेत. त्याच्यामुळे एवढी मुलं आहेत का इथे, तर नक्कीच नाही आहेत. मग त्या त्या बाजूने आपण पुढे पुढे चाललोय. तर तुम्ही कृपा करून असं गैरसमज कोणी करू नका. मी शंभर टक्के मी सुद्धा स्थानिक असलो तरी प्रामाणिक इथे जो भारतीय आलेला आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न प्रामाणिक करणार आहोत. तर सध्या जे जाधव जे आहेत यांनी खूप चांगले, नाही तर आता या इकडे कारण आता हे जागेवर इंटरव्ह्यू घेणारे आहेत आणि सगळे, हा सुद्धा एक मराठी मुलगा आहे की ज्याने स्वतःची कंपनी, दोन पार्टनर मला वाटतं आहेत, केली आहे. मी त्यांना आल्या आल्या आम्ही गणेशजी आम्ही प्रश्न विचारला की बाबा तुम्ही लावलात की बाबा पगार वीस हजार असेल आणि हातात तुम्ही बारा पंधरा हजार देणार असं काही, तर हे ऑलरेडी आमच्या पहिल्या गोष्टी झाल्या आहेत, असं नाहीये. हे तुम्हाला उघडपणे सांगणारे फार कमी असतील, ज्यातला मी मला स्वतःला, कारण माझा काही त्याच्यात हेतू नाहीये, कारण माझ्या स्वतःच्या जेम म्हात्रे इन्फ्रामध्ये चार हजारहून अधिक एम्प्लॉई काम करतायत आणि मोठ्या मोठ्या हुद्द्यावर काम करतायत. त्याच्यामुळे कंपनी कशी चालवायची, कोणाकडे हे चांगला अनुभव कमी वयामध्ये मला सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला एकच विनंती करतो, आपण चांगल्या पद्धतीनं सध्या जिथे मी आहे हे जिथे आपल्याला सांगतील त्या ठिकाणी आपण ज्यांची इच्छा आहे की त्यांनी काम करावं अशा शुभेच्छा देतो, कारण हे सुद्धा आपलेच आहेत. आणि मी असं म्हणणार नाही की मराठी किंवा हे सगळ्यांसाठी, परंतु तुम्ही एक लक्षात ठेवा, सध्या जॉब मिळणं ही फार महत्वाची गोष्ट आहे जी मी सुरुवातीला सांगितली.
मी सगळ्यात आधी प्रीतमजी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो की पनवेलवासियांना, उरणवासियांना एक रोजगाराची संधी अविरतपणानं तुम्ही निर्माण करून दिलेली आहे. आपला देश, देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीच्या दिशेनं पावलं टाकतोय, वेगानं पावलं टाकतोय. या प्रगतीमध्ये हा जो वेग आहे याच्यामध्ये त्या त्या परिसरामधल्या स्थानिकाला संधी मिळाली तर त्या माध्यमातून त्या परिसराचा विकास घडून येत असतो. आणि ज्या वेळेला आपण वेगवेगळ्या पद्धतीचं क्वालिफिकेशन घेऊन कॉलेजमधून बाहेर पडता त्यावेळेला आपल्या परिसरामध्ये जॉब मिळणं, मला असं वाटतं की ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे. जे या भागामध्ये राहणारे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या राहणारी लोक आहेत त्यांची अपेक्षा असते की आपल्या भागामध्ये जर प्रकल्प येत आहे तर त्या प्रकल्पामध्येच आपल्या पुढच्या पिढीला स्थान मिळालं पाहिजे. जे आज इथे वेगवेगळ्या कारणानिमित्त स्थलांतरित झाले त्यांची आधीची पिढी कुठून तरी इथे आली आहे, मुंबईमध्ये, मुंबईच्या परिसरात आलेली आहे. आता पुन्हा इथून पुढच्या पिढीनं आणखीन दुसरीकडे कुठं जाण्यापेक्षा या परिसरामध्ये जर प्रचंड विकास होतोय तर त्याच्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे, अशा पद्धतीची साहजिक आहे आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे या अशा पद्धतीचा कार्यक्रम हा आपणा सर्वांनाच एक मोठी संधी देणारा असतो. आज या परिसरामध्ये जे एन पी टीचे चार पोर्ट, इथे विमानतळाच्या मुळे येणारे नवे उद्योग, तळोजामध्ये नवीन एम I D C येते, आपल्या परिसरामध्ये उद्योगाच्या, व्यवसायाच्या निरनिराळ्या संधी निर्माण होत आहेत. आणि मला आनंद आहे की यामध्ये आपल्या प्रकल्पग्रस्तांना, आपल्या स्थानिक तरुणांना संधी मिळाली पाहिजे, यासाठी प्रीतमजी तुम्ही सातत्यानं गेली काही वर्ष प्रयत्न करताय आणि त्यामुळे अनेक तरुण दर महिन्याला अशा पद्धतीचा कुठला ना कुठला तरी जॉब फेअर होत राहतो, ते त्यामधून या संधी मिळवू शकतात. त्यामुळे या उप-, उपक्रमाचं मी स्वागत करतो आणि असा उपक्रम आयोजित करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं आहे ते संतोषजी, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आज आपणा सगळ्यांना माहिती आहे की अकरा वाजता बरोबर मन की बात हा देखील कार्यक्रम जो सातत्याने होत असतो तो आज होणार आहे आणि त्याच दिवसाचं औचित्य साधून प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून हा जॉब फेअर इथे आयोजित केलेला आहे. आदरणीय आमदार साहेब, या जॉब फेअरसाठी जवळजवळ साडेचारशे ते सहाशे मुलांची नोंद, ऑनलाईन नोंद आमच्याकडे झालेली आहे. एक चांगला दर्जेदार जॉब आपल्याला मिळावा हा प्रयत्न सातत्याने या इथले स्थानिक आमदार आदरणीय प्रशांतदादा ठाकूर असतील, आदरणीय महेश बारदी साहेब असतील, विक्रांतजी पाटील असतील आणि त्यांच्याच बरोबरीने प्रीतमदादा म्हात्रे यांनी देखील सातत्याने चालू ठेवलेलं आहे. या इथे आवर्जून सांगावं लागेल, कारण ज्यावेळी या इथे एअरपोर्ट येते, आंतरराष्ट्रीय विमानतळ होऊ घातलंय, हे पाहताच आपल्या स्थानिक मुलांना त्याचं प्रशिक्षण मिळावं आणि त्यांना देखील या एअरपोर्टमध्ये चांगला जॉब मिळावा याच्यासाठी याच कार्यालयातना आजही सातत्याने आमदार साहेब आमच्या इथे जे जे इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांना वाटतंय की मला एअरपोर्टमध्ये जॉब मिळावा, त्यांचं ट्रेनिंग सेंटर याच प्रीतम जनार्दन म्हात्रे या संपर्क जनसंपर्क कार्यालयातना अविरत चालू आहे आणि त्याच्यामधनं आतापर्यंत एक पन्नाशीच्या पुढे म्हणजे पन्नास ते साठ मुलांना, विद्यार्थ्यांना या इथे जॉब आमच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळालेला आहे. याच्या पुढे देखील आपल्या मार्गदर्शनाखाली बेरोजगार तरुणांना चांगल्या संध्या उपलब्ध करून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी आदरणीय प्रशांतदादा ठाकूर, प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून आम्ही सतत प्रयत्नशील राहू, सतत कार्यरत राहू एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.